Welcome to my another blog. आणि आता आम्ही मालवणमध्ये आहे. मालवणची सकाळ आहे, वाजलेत I think नऊ साडेनऊ वाजलेत. आणि हे ब्युटिफुलचं फुल माझ्यासोबत आहे. हां, तर आता आम्ही हे बघा समुद्र, एकदा बघा समुद्र व्ह्यू. आणि ही आमची हॉटेल होती आजची. तर अ, आता आम्ही जाणार आहोत अ, याला गोवा. म्हणजे सगळ्यांचं जे ड्रीम आहे, सगळ्या मुलींचं, स्पेशली मुलांचं तर असतंच यार, पण मुलं जाऊ शकतात पण मुली काही जाऊ शकतच नाही ना कधी. तर ड्रीम डेस्टिनेशन आहे आमचं गोवा. तर मस्तपैकी गोव्यामध्ये एन्जॉय करायचं. आणि आमच्याकडे एकच दिवस आहे गोव्यामध्ये एन्जॉय करण्यासाठी, फक्त जायचं आहे. आणि आम्हाला परवा म्हणजे फ्रायडेला घरी राहायचं आहे, घरी जायचं आहे. त्यामुळं आज अ, गोवाला जाणार आम्ही, मस्त तिथे एन्जॉय करणार. बट आता हे माणसांनी आम्हाला रात्री बाहेर नि- काढलं तर ठीक आहे, नाही तर मग गोवाची ट्रिप ही फ्लॉप आहे, टोटली फ्लॉप आहे. गोवा ही फक्त रात्री एन्जॉय करण्यासाठी, म्हणजे माझ्या मला तर जेवढं माहिती आहे, जेव्हा मी इंस्टाग्राम स्क्रोल करू करू अं, म्हणजे जेवढं मी मोबाईलवरती पाहिले, दुसऱ्याने सांगितलेलं आहे, तेवढ्यावरतून तर मला एवढंच माहिती आहे की खरंच गोवा हे रात्री जगण्याचं ठिकाण आहे. तर चला बघूया काय होतं गोव्यामध्ये. आणि माझे सगळे ब्लॉग आत्ताच येणार नाही आहे, हे नंतर येणार आहे, कारण की मला असं फिरतोय फिरतोय असं थकल्यासारखं होतंय आणि टाईम काही मिळतच नाही आहे. म्हणजे एडिट करते मी, बट टाकण्यासाठी टाईम मिळत नाही. आणि इकडं रेंजचा प्रॉब्लेम खूप आहे, इकडं हॉटेलचं वायफाय तेच घेतोय आम्ही. तर चला, आमचा आता ब्रेकफास्ट झालेला आहे आणि आता मी निघणार आहे. आणि जी मम्मी जेवण करते, ब्रेकफास्ट करते सॉरी, तर मी हिला बघते. आणि आज मी मेकअप वगैरे काहीच केला नाही, because गाडीमध्येच बसून जाणार आहे आणि आम्हाला तिथे चार पाच घंटे लागणार आहे जाण्यासाठी मालवणवरतून. हा ना बेबी, बेबी बाबू, कुठे जायचं आपल्याला? गोवा वाले बीच पे. चला ठीक आहे बाई, आपण आता डायरेक्ट गोव्याला भेटू. मध्ये कुठे जरा थांबलो चहा पाण्यासाठी तर तिथे भेटू. आणि हा जायचं आता. आता तू जेवला का? का बरे? पिझ्झा खातो का? खातो का? बर बर. आम्हाला गोव्याच्या नावाखाली आमचे फ्रॉड केला, गोव्याच्या नावाखाली फ्रॉड केला, ह्या माणसाने फ्रॉड केला. हे यांनी केलेलं, यांनी गोवा म्हणून आम्हाला गणपतीपुळेला आणलेलं. आम्ही इथं मागच्या वर्षीच आलो होतो, पाहिलं का?